तेलंगणाचे मुख्यमंत्री रेवंत रेड्डी यांनी आज नांदेड जिल्ह्यातील भोकर येथील जाहीर सभेत अशोक चव्हाण यांच्यावर टीका केली. गद्दार आणि धोकेबाज अशा शब्दाचा वापर त्यांनी अशोक चव्हाण यांच्याबद्दल केला. अशोक चव्हाण यांनी रेवंत रेड्डी यांना प्रत्युत्तर दिले. रेवंत रेड्डी यांच्याकडून पक्षनिष्ठेचे धडे घेण्याची मला गरज नाही. त्यांचा इतिहास नांदेडच्या जनतेला माहीत नाही, मला माहीत आहे. आर एस एस आणि तेलुगू देसमला दगा देऊन काँग्रेसमध्ये आलेल्या रेवंत रेड्डी यांनी आम्हाला पक्षनिष्ठा शिकू नये, असे अशोक चव्हाण म्हणाले. पैशाच्या जोरावर आम्ही निवडणूक लढवत नाही. काँग्रेसने काय थैमान घातलाय ते पहा जरा, असे अशोक चव्हाण म्हणाले. महाराष्ट्रात तेलंगणाचा पैसा आलेला आहे. हा उद्योग सुरू झालेला आहे. याचा खुलासा त्यांनी करावा, असेही अशोक चव्हाण म्हणाले.
रेवंत रेड्डीकडून पक्षनिष्ठेचे धडे मला घेण्याची गरज नाही. रेवंत रेड्डीचा इतिहास कदाचित नांदेडवासियांना माहीत नसेल, पण मला जरूर आहे, माहिती आहे. एकेकाळी आर एस एसचे काम पार्श्वभूमी असलेले आणि नंतर चंद्राबाबू नायडू यांच्याबरोबर दगा देऊन नंतर काँग्रेसमध्ये पक्षप्रवेश केलेले रेवंत रेड्डी यांनी आम्हाला पक्षनिष्ठा शिकवण्याची गरज नाही. आधी आपली पार्श्वभूमी त्यांनी तपासावी, नंतर नांदेडच्या लोकांची दिशाभूल करावी, असं मला सांगणं आहे. खोटं म्हणजे त्यांनी जे आज वक्तव्य केलं आहे एकदम खोटं आहे, त्याला काही तथ्य नाही आहे आणि त्याचा प्रथम त्यांनी स्वतःच्याबद्दल खुलासा करावा.
पैशाच्या जोरावरती इथं निवडणूक होती असा देखील त्यांचा आरोप.
मग तेलंगणाच्या निवडणुका तर आम्ही कोणीही पक्षाच्या जोरावर, पैशाच्या जोरावर निवडणुका लढवत नाही आहे. आज नांदेडमध्ये काँग्रेस काँग्रेसवाल्यांनी काय थैमान माजवलेलं आहे, हे पाच पन्नास लोकांचे फोन मला येतं, काय चाललं आहे. आज कोंडेकरांना विच खुलासा करायला लावा की जे काही थैमान त्यांनी माजवलेलं आहे याच्यामागे नेमकं कोण कुठला पैसा, तेलंगणाचा पैसा आलेला आहे महाराष्ट्रामध्ये, हा उद्योग सगळा सुरू झालेला आहे. त्याचा खुलासा त्यांनी अगोदर केलं पाहिजे, नंतर रेवंत रेड्डीला हे असं विधान करणं हे हास्यास्पद आहे.